मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजे येऊ कशी तशी मी नांदायला. वर्षभर चाललेल्या या मालिकेने प्रेक्षकांची चांगलीच मनं जिंकली होती. अभिनेत्री अन्विता फलटणकर, शाल्व किंजवडेकर, शुभांगी गोखले, अदिती सारंगधर, दीप्ती गोखले, मीरा जगन्नाथ, प्रिया मराठे, उदय साळवी व किशोरी अंबिये अशी तगडी कलाकार मंडळी या मालिकेत झळकत होती. येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेत मोहित परबची भूमिका साकारलेला अभिनेता निखिल राऊत बाबा झाला आहे. निखिलने ही आनंदाची बातमी नुकताच सोशल मीडियाद्वारे शेअर केली आहे. अभिनेता निखिल राऊतला 27 मेला गोंडस मुलगा झाला आहे. या नवजात गोड बाळाबरोबरचे फोटो शेअर करत निखिलने आनंदाची बातमी दिली आहे. निखिलने लिहिलं आहे, आमच्या लाडक्या मुलाचं आगमन झाल्याचं जाहीर करताना खूप आनंद होत आहे. 27 मे 2024ला आमच्या बाळाचा जन्म झाला असून त्याच्या जन्मामुळे आमच्यावर कृपा झाली आहे. तुमचे आशीर्वाद आणि प्रेम त्याच्यावर असू द्या. विनम्र मयुरी आणि निखिल राऊत. निखिलच्या या पोस्टवर अनेक कलाकार मंडळींसह चाहत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. अभिनेत्री सुकन्या मोने, राधा सागर, सारिका नवाथे, निलेश साबळे, अदिती द्रविड, धनश्री काडगावकर, अद्वैत दादरकर, विवेक सांगळे व तेजस बर्वे अशा बऱ्याच कलाकारांनी निखिल व त्याच्या पत्नीला शुभेच्छा दिल्या आहेत. या दरम्यान निखिल राऊतच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने नाटक, चित्रपट, मालिका या तिन्ही क्षेत्रात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. चॅलेंज या नाटकात त्याने साकारलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या भूमिकेचे विशेष कौतुक झाले होते. निखिलने फर्जंद फत्तेशिकस्त या चित्रपटात विविध भूमिका साकारल्या होत्या. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.